मी शेतकऱ्यांच्या वेथा मांडतोय आणि ते मोबाईलवर बोलतात.
कोट्याकर साहेब, तुम्ही
एकच मंत्री बसलेला इथं अध्यक्ष महाराज, आणि तेही मोबाईलवर बोलतात. अध्यक्ष महाराज, मला सांगा, सभागृहात मोबाईलवर बोलता येते का? आहे का परवानगी तुमची? मंत्री महोदय तर मोबाईलवर बोलतात या सभागृहात. मी येतो पण ते विषयावर नाही येत ना, ते मोबाईलवर आहेत. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात यंत्रणा आपण लावल्यात. शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना दूध उत्पादक बिलकुल जा, चांगले निर्णय घ्या कॅबिनेटमध्ये, फक्त घोषणा करू नका. आणि पैसे कुठून आणणार तेही सांगावं लागेल. पैसे नाही आहे तुमच्याजवळ, कर्जात आहे सगळे, कर्जात आहे सगळं राज्य तुमचं. तर माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की ही जी काही परिस्थिती आज आहे दुधाच्या ह्याच्यामध्ये, तुमचं शेतकऱ्यांनी, या maharashtraच्या शेतकऱ्यांनी का वाईट केलं? तुम्हाला निवडून दिलं म्हणून वाईट केलं? तुम्हाला सरकारमध्ये बसवलं म्हणून शेतकऱ्यांनी वाईट केलं? maharashtraच्या दूध उत्पादकाला आज देशातल्या सगळ्या राज्यापेक्षा कमी रेटमध्ये दूध त्यांचं घेतात आणि शेतकऱ्याला तुम्ही फसवतात आहात.
काय करू, काय थांबू का?
त्याच्या सगळ्या जो दूध उत्पादक शेतकऱ्यांना ज्या आपल्या दुधाच्या जनावरांसाठी जे खाद्य घ्यावं लागतं ते बाजारात मोठ्या प्रमाणात महागडं झालेलं आहे. GST सारखा कायदा केंद्रातल्या सरकारने 2017 मध्ये आणून या सगळ्या गोष्टीच्या किमती त्यांनी वाढवल्या आणि त्या किमती वाढवून आज शेतकऱ्यांना जे काही आपण त्या व्यवसायाच्या माध्यमातून जे काही पैसे मिळायला पाहिजेत त्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला पैसे मिळत नाही. आणि म्हणून maharashtraमध्ये मोठ्या प्रमाणात देशातला सगळ्यात अगर कुठल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात तर ते maharashtraत होतात. ही परिस्थिती या ठिकाणी आणि सगळी जबाबदारी शासनाच्या नाकर्तेपणामुळे होत आहे हे या ठिकाणी निदर्शनास येते आहे. आणि म्हणून आपण बोगस बियाणं असेल, दूध उत्पादकांना न्याय असेल, आपण MSPचा कायदा आपलं केंद्र सरकार करायला तयार नाही. शेतकरी ज्यावेळेस ज्या तीन काळे कायदे केंद्र सरकारने आणलेत त्या तीन काळे कायद्याच्या वेळेस कोरोनाच्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन सुरू केलं. कोट्यावधी शेतकरी तिथं देशभरातून जमा झाली, पण केंद्रातल्या शेतकरी विरोधी सरकारने ते तीन काळे कायदे आम्ही रद्द करणार नाही असा हेका घेतला. अखेर शेतकऱ्यांच्या दबावामुळे केंद्र सरकारला तीन काळे कायदा वापस घ्यावा लागले. पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी एक अट टाकली होती की MSPचा कायदा तुम्ही आणला पाहिजे, आम्ही पिकवलेलं धान्य त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि तो कायदा आपण केला पाहिजे. केंद्रातल्या सरकारने सांगितलं की आम्ही MSPचा कायदा आणू.
पण सरकार निवडणुकीच्या पहिलेपर्यंत MSPचा कायदा सरकारने आणला नाही, केंद्र सरकारने. आणि मग शेतकऱ्यांनी पुन्हा आंदोलन लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिले या केंद्र सरकारच्या विरोधात सुरू केलं.
कधी संपवणार? 1:30 वाजता आपणच हो ना,
तर केंद्रातल्या सरकारने शेतकऱ्यांच्या आंदोलनावर गोळीबार केला, अश्रुधुराच्या कांड्या सोडल्यात आणि अक्षरशः त्यांना त्या ठिकाणी मारलं.
मग वेळ संपेपर्यंत त्यांना सांगतो कोण. हां.
इंग्रज ज्या पद्धतीने वागत होते ते आज लोकशाहीनं आलेलं केंद्रातलं सरकार वागते आहे. अध्यक्ष महोदय, असं चित्र आता निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की MSPचा कायदा केंद्र सरकारने आणावा, राज्य सरकारने त्या पद्धतीची शिफारस करावी आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव मिळाला पाहिजे या पद्धतीची व्यवस्था निर्माण करावी. कारण की आता जो आपण पाहिलं, हे नवीन सरकार आलं आता केंद्रातलं, त्यांनी जे काही MSP समर्थन मूल्य जाहीर केले ते अध्यक्ष महाराज नाम मात्र आहेत. एकीकडे उत्पादनाचा खर्च वाढला गेला आणि एकीकडे आपण पाहतोय की उत्पादनाचा खर्च वाढून शेतकऱ्यांनी समजा 1000 रुपये खर्च केले तर त्याला आता 100-200 रुपये मिळतील की नाही मिळत ही शाश्वती नाही. आणि म्हणून आता आपण नवीन शेतकऱ्यांचं प्रमाण जेव्हा पाहतोय की जे शिकलेले मुलं मुली ते शेतीमध्ये जायला तयार नाही आणि शेतीमध्ये जायला तयार नाही म्हणून काल जे आपल्या राज्याचं आर्थिक पाहणी अहवाल आला अध्यक्ष महाराज, आपण वाचला असेल अध्यक्ष महाराज, तर सगळ्यात मोठं घट अगर या राज्यामध्ये आली तर ते शेती उद्योगामध्ये घट आलेली अध्यक्ष महाराज. आपलं राज्य हे कृषीप्रधान राज्य आहे आणि ज्या राज्यातलं कृषीप्रधान राज्य असेल त्या राज्यामध्ये शेती उद्योगामध्ये घट येणं हे राज्यासाठी भूषणावं आहे अध्यक्ष महाराज. याच्यामुळे आपण पाहिलं की जी नवीन पिढी आहे त्या शेतीमध्ये जायला तयार नाही. अध्यक्ष महाराज, आपण मुंबईत राहतात, तुम्हाला थोडंसं मला वाटतं की तिकडचं कळणार नाही थोडंसं, पण मी मुद्दामून आपल्याला सांगतो तुमच्या माध्यमातून सभागृहाला, अध्यक्ष महाराज, अखरी शेतकऱ्यांच्या अवस्था या सरकारच्या बेजबाबदारपणामुळे, या सरकारच्या भ्रष्टाचारामुळे इतक्या हालत खराब झालेली आहे की maharashtra मध्ये किड्या माकोड्यासारखे आपले शेतकरी आत्महत्या करतात, अशा पद्धतीची परिस्थिती आहे अध्यक्ष महाराज. शिवाजी महाराजांचा हा maharashtra अध्यक्ष महाराज, या maharashtra मध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागेल तर त्याला हात कलम केलं जाईल, पण हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येते आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मान्य करायला तयार नाही.
अध्यक्ष महाराज, मी मराठवाड्याच्या दौऱ्यात गेलो होतो. आम्ही काँग्रेसच्या वतीनं या दुष्काळाची आम्ही समिती तयार केली. आमच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना आम्ही त्याची जबाबदारी दिली. मी स्वतः मराठवाड्यात गेलो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, भयावह परिस्थिती आहे, भयावह, इतकी भयानक परिस्थिती अध्यक्ष महाराज की शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू तर थांबतच नाही, पण अक्षरशः त्यांचं दुःख पाहून अध्यक्ष महाराज आमच्याही डोळ्यात अश्रू त्या ठिकाणी आला अध्यक्ष महाराज. तिकडे आता मराठवाड्यामध्ये जालना, बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळबागा घेतल्या जातात. मोसंबीचं पीक प्रामुख्यानं त्या ठिकाणी घेतलं जाते, डाळिंबाचं पीक घेतलं जाते, कोशाची शेती केली जाते अध्यक्ष महाराज, तुतीची शेती म्हणतो त्याला, सीताफळाची शेती केली जाते. आता ह्या मोसंबीची शेती तयार करत असताना अध्यक्ष महाराज त्या लहानशा झाडाला उभं करण्यासाठी 4 वर्ष लागतात. बँकेचं लाखो रुपयाचं कर्ज ते शेतकरी घेतात. अध्यक्ष महाराज, आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये प्रोसिडिंगला आता बघा अध्यक्ष महाराज, या सरकारला आम्ही सांगितलं होतं, हे दळभद्री सरकार अध्यक्ष महाराज ऐकू जात नाही अध्यक्ष सरकार, या सरकारला अध्यक्ष महाराज त्यांना सांगितलं होतं अध्यक्ष महाराज की या वर्षाला पाऊस कमी पडलेला आहे आणि पाण्याचं नियोजन आपण करा. पण हे सरकार भ्रष्टाचारामध्ये इतकं लोटपोट आहे की या सरकारला घेणे देणं नाही अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज त्या भागात जेव्हा गेलो त्यावेळेस पाहिलं अध्यक्ष महाराज की ज्या लहान मुलासारखं त्या बागेला उभं केलं आणि ती बाग पावसाअभावी त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या बागा जळल्यात अध्यक्ष महाराज. आत्महत्या त्या ठिकाणी वाढल्यात, शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबायला नाही. जसं घरचा करता पोरगा एखादा जेव्हा जातो त्या परिस्थितीनं अध्यक्ष मंत्री महोदय तर मोबाईलवर बोलतात या सभागृहामध्ये. आता काय चाललंय इथं, एकच मंत्री बसलेला इथं अध्यक्ष महाराज, आणि तेही मोबाईलवर बोलतात. काय करावं, थांबून जाऊ मी? सांगा त्यांना
मंत्री महोदय
उभं करा, बंद केला म्हणतो, कबूल केलं अध्यक्ष महाराज त्यांनी.
कशाला
सभागृहात मला अध्यक्ष महाराज मला सांगा, सभागृहात मोबाईलवर बोलता येते का, आहे का परवानगी तुमची? ते म्हणतात आता बंद केला मी. त्यांनी चूक कबूल केली त्यांनी, ते द्या ना त्यांना काहीतरी पनिशमेंट द्या.
या पुढे घ्या.
अरे काय हे असं नाही अध्यक्ष महाराज,
अध्यक्ष महोदय जरा समजून घ्या,
नाही काय समजायचं? मी शेतकऱ्यांच्या वेथा मांडतो आणि मंत्री मोबाईलवर बोलताय. आता मी राहिलो असतो ना अध्यक्ष महाराज त्या चेअरला, ते सांगितलं त्याप्रमाणे यांचं काम झालं असतं अध्यक्ष महाराज. तुमच्याकडून अपेक्षा आहे
वेळ संपते, जरा घ्या ना.
नाही, कुठं माझी वेळ नाही संपली, मी तर सुरुवात झालेलो.
बजेट आहे ना 2 वाजता म्हणून सांगतो.
होऊ द्या ना, बजेट चालणार. बजेटमध्ये काय होणार घोषणाचा पाऊस तो आम्हाला माहिती आहे. आम्ही मगाशीच अध्यक्ष महोदयाला सांगितलं, पण मंत्री महोदय मोबाईलवर बोलतात आहे, मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय आणि ते मोबाईलवर बोलतात आहे.
पटोले साहेब तुम्ही विषयावरती या ना.
मी येतो पण ते विषयावर नाही येत ना, ते मोबाईलवर आहेत.
ते तुमच्या जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा त्यांना.
अध्यक्ष महाराज,
जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा.
इथं मित्र नसतो अध्यक्ष महाराज, आम्ही सगळेजण त्यांचे नोकर आहोत, जनतेचे राजा बसलेले आहेत. आम्ही इथं प्रजा, आम्ही त्यांचं इथं काय म्हणू त्याला, त्यांचे सर्वंट बसलेलो आम्ही इथं. आम्ही त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांचं दुःख मांडतोय. सरकार मायबापना ऐकलं पाहिजे. ते मोबाईलवर बोलताय अध्यक्ष महाराज, ते बरोबर नाही. माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज त्यांना, त्याजवळ मी पुढे जाणार नाही. मोबाईलवर बोलत होते, माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज, मी पुढे जाणार आहे अध्यक्ष महाराज.
मंत्री महोदय जरा उभे राहून 2 मिनिटं माफी मागा. चला, विषय संपला. नाही, इमर्जन्सी कोणाचा फोन आला तर सांगून टाका.
तिकडे पाऊस पडत आहे, मतदारसंघातून आला होता आणि शेतकऱ्याशीच संबंधित होता.
हा, असं सांगा ना.
नाना, तुम्ही विदर्भातले आहे, मी विदर्भातला आहे. हो.
पटोले साहेब जरा समजून घ्या ना तुम्ही.
बघा ते काय म्हणालेत बघा, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या, किती चांगलं उत्तर देतात अध्यक्ष महाराज.
साहेब,
ऐकून घ्या ना त्यांचं, मी बोलतो ना ते त्यांचं.
हो साहेब,
थांबा थांबा, तुम्हाला शिकायला देतोय मी, तुम्ही शिका.
पटोले साहेब जरा समजून घ्या तुम्ही.
उद्या तुम्ही मंत्री झालात ना तर कोरम नाही त्याच्या अध्यक्षांनी निर्णय. हा नाही नाही, माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये गंभीर विषयावर चर्चा चालू आहे आणि सभागृह चालू असताना सिनियर सदस्य सभागृहाचे अध्यक्ष नानासाहेब होते आणि असं असताना सभागृहाचा एवढा मौल्यवान वेळ अशा पद्धतीने वाया घालवणं बरोबर नाही. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या एवढं मोठं सभागृह चालत असताना राज्याचा प्रचंड मोठा पैसा खर्च होतो. माझी विनंती आहे की आता त्यांनी स्वीकारलेलं आहे, आला झाली चर्चा, आता आपण चर्चा चालू करावी, माझी विनंती आहे.
पटोले साहेब जरा समजून घ्या तुम्ही, समजून घ्या ना. तुम्ही अध्यक्ष होते हो, तुम्ही समजून घ्या ना.
मी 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 तुम्हाला सांगितलं की गोरेंनी माझं मगाशी बसूनच उत्तर दिलं. अध्यक्ष साहेब तुम्ही तिकडे राहिला असतं तर या मंत्र्यांचं काय केलं असतं ते त्यांना माहीत होतं. अध्यक्ष महाराज, एकदम साधा आणि सरळ प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी मान्य केलं की पाणी येत आहे तिकडे, शेतकरी अडचणीत आहे. आता पाण्याने शेतकरी अडचणीत येतो का अध्यक्ष महाराज? आता पाण्याची गरज आहे.
जरा इमर्जन्सी फोन असेल.
कुठला इमर्जन्सी मला सांगा, तुम्ही रूल द्या अध्यक्ष महाराज.
हा
मी तुमच्याकडून, तुम्ही मायबाप आहात आमचे, आमचं संरक्षण तुम्हीच कराय.
साहेब, तुम्ही अध्यक्ष होते, तुम्हाला चांगला अनुभव असं काही नाहीये.
या सभागृहामध्ये तुम्हाला अध्यक्ष महाराज तुम्ही आम्हाला सांगून द्या, या सभागृहामध्ये सगळ्यांना मोबाईलवर बोलण्याचा अधिकार आहे.
असं बोला बोला अध्यक्ष महाराज, मग सगळेजण आपण मोबाईलवरच बोलत राहू.
हा
अध्यक्ष महाराज, अरे मला इकडे बघा, तुम्ही गोरे, मी तुमच्या मतदारसंघात येऊन सांगणार बरं तुम्ही लोक कसं सपोर्ट करत होतात.
ना नाना,
हा, तुम्ही तसं करू नका, नाही तुम्ही अडचणी देणार सगळं.
हा
तो राणा हुशार आहे, तो म्हणून बोलत नाही. हा, तो हुशार आहे, पण तुम्ही अडचणी देणार, मी तुमच्या मतदारात येऊन सांगणार. अध्यक्ष महाराज, मी गंभीर प्रश्नावर चर्चा करतोय. अध्यक्ष महाराज, या प्रश्नाचं गांभीर्य काय आहे त्याचे एक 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 लाईन वाचून सांगितलेली आहे मी. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न फार गंभीर आहे आणि मी सगळे मुद्द्यावर येत बोलत होतो. अध्यक्ष म्हणून बायफळ तर सांगत नव्हतो, पण मंत्री एकच मंत्री आहे, माफी मागा ना.
बघा, एक मिनिट, सभागृहाची बैठक.